नंदुरबार येथील जयेश राजू वळवी यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहर बंद ठेवण्याबाबतचे निवेदन नवापूर समस्त आदिवासी समाज, शबरीमाता संघटना, महाराष्ट्र राज्य व इतर आदिवासी संघटनांच्या वतीने पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना देण्यात आले.
पाहिजे. चेतन चेतन चौधरी पोलीस कर्मचारी याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आरोपी सूर्यकांत मराठे हा या भडव्याला फाशीची शिक्षा.
निवेदनात म्हटलंय की मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरात जयेश राजू भिल या तरुणावर प्राणघातक हल्ला झाला. उपचारासाठी त्यांना गुजरातमधील सुरत येथे दाखल केले असता बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मृत्यू झाला. घटनेचा तीव्र निषेध करण्यात येत असून भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी आरोपींना कठोर शिक्षा देऊन फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी संघटनांनी केली आहे. तसेच कर्तव्यात कसूर केलेल्या पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना सेवेतून निलंबित करण्यात यावे अशीही मागणी निवेदनात नमूद करण्यात आली. याच निषेधार्थ व मागण्यांसाठी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहर बंद ठेवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. या निवेदनावर नवापूर समस्त आदिवासी समाज, शबरी माता संघटना, महाराष्ट्र राज्य यांच्यासह कोलदा गावाचे सरपंच तेजस वसावे, तालुका अध्यक्ष दीपक पाडवी, उपाध्यक्ष उमेश वसावे, सूरज गावित, अंकित मावची, संदीप गावित, किरण वळवी, अतुल गावित, प्रसंजित वसावे, रोहित गावित, निलेश गावित, धमेश मावची, अमित मावची, मनोहर गावित, लाजरस गावित तसेच सर्व आदिवासी बांधव यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Charchavad news, प्रश्न विचारणाऱ्यांचा आवाज. महाराष्ट्र बोलतोय, भारत ऐकतोय. Charchavad news, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
दिनांक सतरा तारखेला नंदुरबार येथे आपल्या समाजाचे भूमिपुत्र श्री जयेश जयेशबाबा वळवी यांच्यावर सूर्यकांत मराठे या भुरट्याने हल्ला केला. त्या हल्ल्यात त्यांना प्राण गमावावे लागले. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही नवापूर पोलीस ठाण्यात सोमवारी नवापूर बंद यासाठी निवेदन देण्यात आलो आहे. तसेच जे समोरच्या सूर्यकांत मराठाच्या परिवाराने आपल्या आदिवासी स- पोरांवर जे खोटे गुन्हे दाखल केले आहे, प्रशासनाने ते मागे घेण्यात यावे. तसेच जर कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा एखाद्या ना- राजकीय नेत्याच्या दबावाखाली प्रशासन काम करत असणार, तुमच्याने जर नाही न्याय नसेल होत तर त्याला आमच्या हातात सोपावं. आम्ही आदिवासी समाज आमचा न्याय आमच्या भावाच्या खुनाच्या बला आमच्याप्रमाणे घेऊन घेऊ. जय आदिवासी.
तारखेला आमचा आदिवासी बांधव जयेश वळवी याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. दिनांक सतरा तारखेला अ, सुरत येथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्याच्या निषेधार्थ येणाऱ्या बावीस तारखेला सोमवारी संपूर्ण नवापूर तालुका, नवापूर शहर बंदची हाक ही आदिवासी समाजामार्फत देण्यात येत आहे. या बंदच्या हाकमध्ये आमच्या विविध संघटना ज्यांनी आज नवापूर पोलीस स्टेशन येथे माननीय पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांना देखील निवेदन दिलंय. माझी कळकळीची विनंती आहे नवापूर शहरातील सर्व व्यापारी बंधूंना का आपण देखील या निष्पाप जो बळी गेलेला आहे त्याच्या अ, मृत्यूत आणि त्याच्या अ, जे अ, ज्यां- ज्यांनी त्याच्या प्राण घेतलेला आहे, ज्यांनी त्याची हत्या केलेली आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आपण देखील आमच्या या बंदमध्ये सहभागी व्हावे एवढीच मी आपल्याला आदिवासी समाजाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद. जय आदिवासी.